और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पश्चिमेतील सापाड गावात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विकास आराखड्याला लाजवेल अशी भीषण वास्तव्य स्थिती समोर आली आहे. कोट्यावधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या स्मशानभूमीत आजही वीज, पाणी आणि रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधा नाही आहेत. गावातील नागरिकांना आपल्या नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी मोबाईलच्या टॉर्च आणि दुचाकीच्या हेडलाईटच्या उजेडात विधी पार पाडावे लागत आहेत. हीच त्या विकासकाच्या दाव्यांची शोकांतिका असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. सापाडगावच्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे दगडमातीचा आणि खडबडीत आहे. पावसाळ्यात हा रस्ता चिखलमय होतो. स्मशानभूमीत पाण्याची कोणतीही सोय नाहीये, त्यामुळे ग्रामस्थांना घरून बादल्या पातेल्यांमध्ये पाणी आणावं लागतंय. सर्वात भीषण बाब म्हणजे स्मशानभूमीत वीज पुरवठाच नाहीये, त्यामुळे रात्रीच्या वेळी अंत्यसंस्कार अंधारात मोबाईल आणि बाईकच्या लाईटच्या मदतीने पार पाडावे लागतात. अलीकडील घटनेत महादू भोईर या ग्रामस्थांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी ग्रामस्थांना या भयावह परिस्थितीचा सामना करावा लागला. पक्का रस्ता नसल्यानं अंत्ययात्रा कष्टदायक ठरली आणि अंधारामुळे विधी थांबवण्याची वेळ आली. महापालिका जिवंत असतानाही सुविधा देत नाही आणि मेल्यावरही सन्मान देत नाही असा रोष ग्रामस्थ व्यक्त करतात. ग्रामस्थांनी महापालिकेकडे तातडीने वीज, पाणी व रस्त्याची सोय करून देण्याची मागणी केली असून या मुद्द्यांवर संतप्त नागरिक लवकरच आंदोलनाच्या तयारीत आहेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.